त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही. जाऊ दे.
मला असं वाटतं की उत्तरं देवांना द्यावीत, दानवांना नाहीत. मुंबईचा महापौर मराठी होणार आणि तो आमचाच होणार. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणले आहेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत हं. <laughs> काय ते ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील.